डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व सर्व आमचे राजकीय मित्र, त्यांच्या पक्षाचे सर्व प्रतिनिधी यांच्या वतीनं हा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोहने शहराचे अध्यक्ष तथा माजी सभापती महेंद्रजी गायकवाड आणि सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि चौदा एप्रिलला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक निघाली, त्यामध्ये तुफान आंबेडकरी जनता सहभागी झाली होती. त्याचप्रमाणे बहुजन समाजाचे सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या या भव्य मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन त्यांनी एक एकतेचा संदेश जनतेला दाखवून दिलेला आहे. हेच या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनानिमित्त स्पष्ट झालेलं आहे. आणि आजसुद्धा आम्ही या सर्व कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आंबेडकरवादी जनता व सर्व बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यासोबत माझ्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भीमराव डोळस, माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सिद्धार्थ गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार, त्याचप्रमाणे आर पी आयचे कार्यकर्ते आनंद सोनवणे आणि इतर सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि आपण सुद्धा आम्हाला सहकार्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.
सर्वांना, तुमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच समस्त भारतीयांना आमच्या मोहने शहराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या वर्षीची जयंती नेहमीप्रमाणे असं म्हणता नाही येणार, नेहमीपेक्षा चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात आली. आमच्या मार्गदर्शक महेंद्र भाऊ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने आणि यावेळेसचे जे आमच्या अध्यक्ष होते दासू ठोंबे यांच्या सहकार्याने ही मो जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. यावेळेस पूर्वीपेक्षा मोठी संख्या मिरवणुकीला होती आणि अतिशय सुंदर रीतीने मिरवणूक पार पडली. लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. आज जर तुम्ही पाहिलं, वेगवेगळ्या ह्या शहरामध्ये वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून, मित्रमंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम असतात. तसाच आज पहिलाच कार्यक्रम या वर्षीचा, या जयंतीचा कार्यक्रम हा ठेवण्याचा मान आमच्या भाऊंच्या मार्गदर्शनाने, पुढाकाराने आज आर एस तारे मार्केट येथे होत आहे.
जे महाराष्ट्राचे जे ख्यातनाम गायक आहेत संतोष जोंधळे यांचा कार्यक्रम अतिशय सुंदर गायक आहेत ते आणि त्यांचा कार्यक्रम या मोहन्यात आता होत आहे. त्या अनुषंगाने त्यालाही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. तर नेहमीच जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि भाऊंना या बाबतीत फार एक्सपिरियन्स आहे, लोकांना कशा पद्धतीने हँडल केलं पाहिजे, जयंतीचा मॉब कशा पद्धतीने हँडल केला पाहिजे. अतिशय उत्कृष्टरित्या कुठलीही गडबड ग गोंधळ न करता, न होऊ देता छानपैकी मिरवणूक पार पाडली जाते. आणि यावर्षी त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदररित्या सुरळीतपणे मिरवणूक पार पाडली. हा सण उत्सव साजरा केला गेला. यात प्रत्येक जनतेने, महिला, विशेष महिला वर्गानेही अतिशय आनंद लुटला आणि या सर्वात मोठा वाटा म्हणजे भाऊंचा तर आहेच आहे, त्यांना सहकार्य करणारी टीम पण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असते. तर या वतीने पुन्हा एकदा मी आमच्या मोहने शहराच्या वतीने महेंद्र भाऊ गायकवाड तसेच अन्य समितीचे सदस्य, सभासद यांच्या वतीने मी समस्त भारतीयांना तसेच मोहनेवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
महेंद्र हरिश्चंद्र गायकवाड, मोहना शहर ह्या ठिकाणी गेल्या तीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहोत. साजरी करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम, भीमगत गीतांचा कार्यक्रम हा संतोष जोंधळे यांचा लावलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि आंबेडकर जयंतीच्या सगळ्यांनी शुभेच्छा द्यावं ही विनंती.